धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बॉलिवूड स्टोरी या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत प्रिया मराठे या दिवंगत अभिनेत्रीबद्दल. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचे निधन झाले. 31 ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत हे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. वयाच्या 38व्या वर्षी अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. अशी माहिती समोर आली आहे की कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याने रविवारी सकाळी अभिनेत्रीची प्राणज्योत मालवली. प्रिया मराठे मोघेने सकाळी 4 वाजता मीरा रोड या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. श्रीकांत मोघे यांची सून आणि शंतनू मोघेची पत्नी असणारी प्रिया मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री होती. अशी माहिती समोर आली आहे की ती गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून कर्करोगाशी झुंज देत होती. अभिनेत्री गेल्या वर्षीपासून सोशल मीडियावरही विशेष सक्रिय नव्हती. तिने शेवटची पोस्ट 11 ऑगस्ट 2024 रोजी केली होती, ज्यात तिने शंतनूसोबतचे फोटो पोस्ट केले आहेत. मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन विश्वातील आणि मराठी रंगभूमीवरील एक हसतमुख आणि मनमिळावू चेहरा म्हणजे अभिनेत्री प्रिया मराठे होय. पडद्यावरील तिचा सहज सुंदर अभिनय, नकारात्मक आणि सकारात्मक भूमिकांमधील तिचे कौशल्य यामुळे प्रियाने चाहत्यांच्या मनात घर केले होते. खलनायिका असो किंवा कोणत्याही सकारात्मक भूमिका, प्रिया तितक्याच ताकदीने तिचा सुंदर अभिनय साकारताना दिसते. मग पवित्र रिश्तामधील वर्षा असो किंवा मग येऊ कशी कशी मी नांदायला मालिकेतील मैथिली असो, ती प्रत्येक भूमिकेत शिरून काम करत होती. त्यामुळे तिचा अभिनय हा जिवंत वाटायचा. हसऱ्या चेहऱ्याच्या या गोड अभिनेत्रीचा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी प्रिया मराठेंचा ठाण्यात जन्म झाला होता. प्रिया अभ्यासामध्ये हुशार होती. तिने लहानपणापासून शिक्षणाची अनेक स्वप्न रंगवली होती. तिलाही त्यावेळी इतरांप्रमाणे इंजिनियर, डॉक्टर व्हायचं होतं, परंतु आपण कधी अभिनयाकडे वळू असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. तिने तिचे शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर ठाणे कॉलेजला प्रवेश घेतला. 11वीत असताना तिचा महाविद्यालयातल्या एकांकिका स्पर्धा, नाट्यस्पर्धा यांच्याशी संबंध आला होता. तिने हे सर्व जवळून पाहिलं होतं. नाटकांच्या तालिमा आणि स्पर्धांना ती उपस्थित असायची. त्याच दरम्यान ती अभिनयाकडे आकर्षित झाली होती. त्यानंतर 11वीत असल्यापासून अभ्यासाच्या जोडीने तिचा अभिनयाचा वेगळा प्रवास सुरू झाला. त्यानंतर पदवीच्या पहिल्या वर्षाला असताना प्रियाची आणि महाविद्यालयातल्या इतर नाट्यप्रेमींची ओळख झाली.
आणि तिच्या प्रवासाला एक वेगळी दिशा मिळाली. दिग्दर्शक रवी करमरकर, विजू माने, संतोष सराफ, लेखक शिरीष लाटकर या दिग्गज मंडळींचे प्रियाला त्यावेळी मार्गदर्शन मिळाले होते. प्रियाने 2005 मध्ये या सुखानो या या मराठीतील गाजलेल्या मालिकेतून छोट्या पडद्यावर श्रीगणेशा केला होता. या मालिकेनंतर प्रियाने मागे वळून पाहिलं नाही, कारण त्यानंतर तिला अनेक मालिकांमध्ये भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. 2005 साली मराठी मालिकेतील आपल्या व्यावसायिक अभिनयाचा श्रीगणेशा केल्यानंतर प्रियाने नंतर कधी मागे वळून पाहिलं नाही. चार दिवस सासूचे सारख्या दर्जेदार मालिकेतही तिने तिच्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. एका बाजूला मराठी मालिकांमध्ये काम करत असताना प्रियाला अनेक संधी मिळू लागल्या होत्या. अशातच तिला हिंदी इंडस्ट्रीमध्ये प्रवेश करण्याची मोठी संधी चालून आली होती. 2007 मध्ये टेलिव्हिजन विश्वाची क्वीन निर्माती एकता कपूरच्या कसम से मालिकेतून प्रियाने हिंदी टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केले होते. या मालिकेतील तिची भूमिका ही चांगली गाजली. त्यामुळे मराठी मालिकांसोबतच हिंदी मालिकांमध्येही प्रियाचा चांगलाच बोलबाला निर्माण झाला होता. हिंदी मराठी मालिकांचा हा प्रवास सुरू असतानाच तिला तू तिथे मी या मालिकेत पहिल्यांदा निगेटिव्ह शेड असलेली भूमिका करण्याची संधी मिळाली आणि मिळालेल्या या संधीचं तिनं सोनं केलं. तिच्या या निगेटिव्ह भूमिकेलाही प्रेक्षकांकडून चांगलं प्रेम मिळालं होतं. कसम से मालिकेनंतर प्रियाच्या हिंदी टेलिव्हिजन विश्वात चांगला दबदबा निर्माण झाला होता. त्यानंतर प्रियाला निर्माती एकता कपूरच्या आणखी एका मालिकेत प्रमुख भूमिका निभावण्याची संधी मिळाली होती. या मालिकेचे नाव होतं पवित्र रिश्ता. ही मालिका 2009 मध्ये झी टीव्हीवर प्रसारित झाली होती. 1 जून 2009 ते 25 ऑक्टोबर 2014 या कालावधीत ही मालिका प्रसारित झाली होती. या मालिकेत दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत आणि अभिनेत्री अंकिता लोखंडे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. मालिकेत अर्चनाच्या बहिणीची भूमिका प्रियाने साकारली होती. या मालिकेत प्रियाने वर्षा नावाची भूमिका साकारली होती. 2009 पासून 2013 पर्यंत प्रियाने या मालिकेत काम केले होते. या मालिकेला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळाले होते. शिवाय मालिकेतील सर्वच पात्रांच्या भूमिका चांगल्याच गाजल्या होत्या. हिंदी मराठी मालिकांनंतर प्रियाने जयस्तुते या मालिकेत काम केले होते. या सुखानो या, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, संभाजी, ऑलमोस्ट सुप्पल संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला या तिच्या काही गाजलेल्या मालिका आहेत. पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते हैं या हिंदी मालिकांमुळे तिचा हिंदी कलाविश्वातही दबदबा निर्माण झाला होता. प्रियाचे काही चित्रपट विघ्नहर्ता महागणपती, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी, 1234, आणि ती आणि इतर या चित्रपटांमध्ये तिने आपल्या भूमिकांची चुणूक दाखवली होती. प्रियाने 2012मध्ये दिवंगत ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा आणि अभिनेता शंतनू मोघेसोबत लग्न केले. दोघांचा हा प्रेमविवाह आहे. ते आधी एकमेकांचे चांगले फ्रेंड होते. त्यांच्यातील घट्ट मैत्रीमुळे हे दोघे नंतर प्रेमात पडले होते. शंतनू मोघे हा मराठी चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट अभिनेता आहे. त्याने अनेक मराठी नाटके आणि सिनेमांमध्ये काम केले आहे. स्वराज्यरक्षक संभाजी या गाजलेल्या मालिकेतील छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका शंतनूने निभावली होती. त्याने वठवलेल्या या भूमिकेला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळाले होते. रात्र वनव्याची, कॅरी ऑन मराठा, रंगभूमी अशा अनेक सिनेमांमध्ये त्याने काम केले आहे. कॅच the chance, बंधमुक्त, तुझ्यासाठी प्रिया रे ही त्याची गाजलेली मराठी नाटके. हसतमुख चेहऱ्याच्या या अभिनेत्रीच्या निधनामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. गेल्या एक वर्षापासून प्रिया सोशल मीडिया आणि रुपेरी पडद्यापासून दूर होती. प्रकृती स्थिर नसल्यामुळे तिने तुझेच मी गीत गाते मालिकेतून ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला होता. आता अभिनेत्रीच्या निधनाची माहिती समोर आल्यानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. प्रिया मराठेंना Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, तुम्हाला प्रिया मराठेंविषयी दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.